ज्यावेळी हा पूल कोसळला त्यावेळी काय परिस्थिती होती, किती मोठ्या प्रमाणात लोक या ब्रिजवर उपस्थित होती आणि हा पूल कोसळल्यावर कशा प्रकारे लोक देखील घाबरली आणि त्यांनी पळापळ करायला सुरुवात केली, त्याची ही दृश्य आहेत. CCTV footage exclusively TV9 कडे आहे. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी काय नेमकं घडलं होतं ते या कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे, त्याची ही दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. दुर्घटनेचा सीसीटीव्ही 7:30च्या सुमारास ही काल घटना घडलेली आहे संध्याकाळी आणि त्यावेळेचा हा CCTV footage. आतापर्यंत 6 जणांचा यात मृत्यू झालाय तर 32 जण जखमी झालेले आहेत. आणि या पुलावर नेहमीच प्रवाशांची वर्दळ असते आणि 7:30 ही जी वेळ आहे त्यावेळी कित्येक कर्मचारी जे आहेत ते घरी जाण्यासाठी निघालेले असतात. या पुलावर नेहमीच प्रवाशांची वर्दळ असते आणि अगदी त्याच वेळी हा पूल जो आहे तो कोसळलाय. पुलाचा मोठ्या प्रमाणातला भाग कोसळला आणि एकदा पूल कोसळल्यावर कशा प्रकारे जीवाच्या आकांताने ही लोक पळालेली आहेत त्याची ही दृश्य आहेत. मोठी दुर्घटना झालेली आहे. कित्येक वर्ष जुना हा पूल आहे. कशा प्रकारे हा पूल कोसळला त्याची दृश्य ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पहिल्या विंडोमध्ये बघतोय. पुलाचा भाग कशा प्रकारे अचानक कोसळला आणि पूर्ण ढीकच्या ढीक खाली रस्त्यावर कोसळला. 32 जण जखमी झालेत. मृत्यूचा हा थरार, 6 जणांचा यात मृत्यू झालाय. हा मृत्यूचा थरार आता सीसीटीव्हीत कैद झालाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.